नमस्कार मंडळी, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे पंधरा ऑगस्ट आणि उद्या आपल्याला कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे, कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर उद्या रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथीला सुरुवात होणार आहे आणि आपल्याला बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आता काही ठिकाणी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी देखील कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची आहे, त्यासोबतच सेवा काय काय करायच्या आहेत आणि कृष्ण कृष्ण जन्माष्टमी आवर्जून कुणी साजरी करावी, त्यासोबतच पाळणा आरती आणि कृष्ण जन्मोत्सव झाल्याच्या नंतर कृष्णाला आवर्जून एक नैवेद्य दाखवायचा आहे, तो कुठला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावरती भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. त्यामुळे उद्या आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर उद्या रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथीला सुरुवात होणार आहे आणि सोळा तारखेला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी अष्टमी तिथीची समाप्ती होणार आहे. तर कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेच्या मांडणीला सुरुवात तुम्ही लवकर करा, म्हणजे बरोबर तुमचं बारा वाजेपर्यंत सगळ्या गोष्टी होऊन जातील. म्हणजे जी काही मांडणी आहे ती सगळं ते सगळं काही होऊन जाईल. चौरंगावरती किंवा पाटावर तुम्ही मांडणी करू शकता. खाली एक वस्त्र टाका, पिवळं वस्त्र टाकू शकता तुम्ही, त्यासोबतच लाल वस्त्र देखील टाकू शकता, केशरी कलरचं देखील टाकू शकता. त्यानंतर त्यावरती पाळणा ठेवायचा आहे. गाय आणि वासरूची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून ठेवा, मोरपीस ठेवा. आणि कृष्ण जन्माष्टमी जेव्हा कृष्ण जन्माष्टमी साजरी करायच्या अगोदर कृष्ण जो असतो म्हणजे बाळकृष्ण जो असतो तो आपल्या देवघरातला, त्याला फुलाखाली झाकून ठेवा. तेव्हा तो कृष्ण तुम्ही बाहेर काढा आणि त्यानंतर कृष्णाला अभिषेक करा. अभिषेक करताना तुम्ही पाण्याने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. पंचामृत जर तुम्ही घेत असाल तर दूध, तूप, मध, दही आणि साखर या पाच वस्तू घ्यायच्या आहे. पंचामृत घेतावेळी दूध जे आहे ते कच्चंच घ्यायचं असते, म्हणजे तापवलेलं दूध आपल्याला घ्यायचं नाही. त्यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल किंवा अजून कुठलं पवित्र नद्याचं जल असेल ते देखील तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करा. त्याने परत अभिषेक करा आणि अभिषेक झाल्याच्या नंतर मग कृष्णाच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्या, वस्त्र घाला. मोरपिसाचं जर का तुमच्याकडे मुकुट असेल तर तुम्ही मोरपिसाचा मुकुट घाला. तुमच्याकडे काही अलंकार असतील कृष्णाला घालण्यासाठी ते अलंकार घाला. आणि त्यानंतर जो पाळणा आपण सजवलेला आहे त्यामध्ये कृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. कृष्णाची मूर्ती ठेवल्याच्या नंतर आपल्याला एक दोरी बांधायची. तुम जो पाळणा तुम्ही घ्याल तो तुम्ही त्याला बांधा, जेणेकरून आपण जेव्हा पाळणा म्हणू त्यावेळी आपल्याला ती दोरी हलवता आली पाहिजे. म्हणजे आपण कृष्ण जन्मोत्सव साजरा केला असं होतो. कृष्ण जन्मोत्सव तुम्ही साजरा कराल त्यानंतर कृष्ण कृष्णाच्या नामाचा गजर करायचा आहे आणि अक्षदा आणि फुले देखील कृष्णावरती अर्पण करायचे आहे.
त्यानंतर आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. मोबाईलवरती लावून देखील म्हणू शकता, पाच पाळणे म्हणा किंवा एक पाळणा म्हणा, मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून तुम्ही पाळणे म्हणा, तुम्हाला जर येत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही तसं देखील म्हणू शकता. आरती करा, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य आवर्जून बाळकृष्णाला लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरी बनवलेलंच लोणी तुम्ही शक्यतो करण्याचा प्रयत्न करा. लोण्याचा नैवेद्य दाखवा. त्यासोबतच सुंठ वडा ज्याला म्हणतात, आता आमच्याकडे सुंठ वडा असं म्हणतात, आता बाकीकडे काय म्हणतात ते माहीत नाही. तर सुंठ घ्यायचे आहे, बाकी जे आपले ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे असतात ते त्यामध्ये मिक्स करायचे आहे. साखर किंवा गूळ टाकायचा आहे. म्हणजे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू, बदाम, किशमिश घ्यायचे आहे त्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं खोबरं घ्यायचं आहे, त्यानंतर खारीक घ्यायची आहे. हे सगळं बारीक करायचं आहे. त्यामध्ये सुंठ बारीक करून टाकायची आहे. खसखस देखील टाकतात, तुम्ही खसखस देखील टाकू शकता. काही भागामध्ये खसखस टाकतात किंवा काही भागामध्ये खसखस टाकत नाही. तर तुम्हाला तुमच्याकडे जर का पद्धत असेल, समजा तुम्हाला जर का उद्या रात्री उपवास सोडायचा असेल तर तुम्ही खसखस टाका. म्हणजे खूप जण कृष्ण जन्माष्टमी झाल्याच्या नंतरच लगेचच उपवास सोडतात. तर उद्या तुम्हाला जर का उपवास सोडायचा असेल, म्हणजे काही जण त्या प्रसादावरतीच उपवास सोडतात, म्हणून म्हणते की जर तुम्हाला उपवास सोडायचा असेल तर खसखस टाका, किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सोळा तारखेला जर तुम्ही सकाळी उपवास सोडणार असाल सूर्योदय झाल्याच्या नंतर, तर मग यावेळी तुम्ही खसखस टाकू नका, कारण की खसखस जर का टाकली तर मग उपवास सुटतो. तर तुम्ही मग एवढं जे आहे सुंठ, त्यासोबत खारी, खोबरं, बदाम, किशमिश आणि काजू ह्या सगळ्या वस्तू घेऊन मग तुम्ही सुंठ वडा बनवा आणि तो प्रसाद बाळकृष्णाला साखर किंवा गूळ टाकून तो प्रसाद बाळकृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवायचा असतो. सुंठवडाचा प्रसाद करण्यामागचं देखील एक सायंटिफिक कारण आहे, ते देखील मी तुम्हाला सांगते की सुंठवडा का करावा. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की व्हायरल खूप जणांना झालेलं असते, सर्दी खोकला झालेला असते. आता माझ्या घरात देखील तेच आहे. तर सुंठवडा जो आपण सुंठ जी टाकतो आपण त्या प्रसादामध्ये, ते त्यामुळे देखील आपल्या घशाची जी खवखव आहे किंवा सर्दी खोकला राहण्यामध्ये रा मदत होते, त्यामुळे देखील हा प्रसाद केला जातो. त्यामुळे तुम्ही सुंठवड्याचा प्रसाद नक्की करा. सुंठ तुम्ही प्रमाणामध्येच घ्या, म्हणजे जास्त जरी सुंठ झाली तर मग ती खायला देखील त्रास होतो. साखर किंवा गूळ तुम्ही दोन्हीपैकी कुठलीही एक गोष्ट मिक्स करू शकता. त्यासोबतच आपले संपूर्ण जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घ्यायचे आहे, ते बारीक करून घ्यायचे आहे आणि त्याचा प्रसाद भगवान श्रीकृष्ण यांना दाखवायचा आहे. लोण्याचा प्रसाद दाखवायचा आहे. पाच फळं तुम्ही दाखवू शकता. आणि सुंठवड्याचा प्रसाद हा आवर्जून, म्हणजे हा प्रसाद सगळ्यात महत्त्वाचा आहे, लोणी आणि सुंठवडा. आणि त्यावरती तुळशीपत्र देखील आवर्जून ठेवावे. तुळस ही हरिप्रिय आहे आणि भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्री हरिविष्णू यांचे रूप आहे. त्यामुळे तुळशीपत्र हे जे भगवान श्री हरिविष्णू यांचे जे रूप आहेत त्या सगळ्यांवरती तुळशीपत्र हे ठे प्रसादावरती तुळशीपत्र त्यांच्या नैवेद्यावरती ठेवले जातात. आपण बघतो की श्री हरी विठ्ठल यांच्या गळ्यामध्ये देखील तुळशी माळा घातलेल्या असतात, त्या यासाठीच की ते देखील भगवान श्री हरी विष्णू यांचे रूप आहे. त्यामुळे तुळशीपत्र तुम्ही आवर्जून उद्या प्रसादावरती ठेवा. तुमच्या सजावटीमध्ये बाळकृष्णाला तुम्ही हार करत असाल त्यावेळी देखील तुम्ही तुळशीपत्र वापरा. नैवेद्यामध्ये तुळशीपत्र ठेवा आणि जास्तीत जास्त सेवा, उपासना, भक्ती करण्याचा उद्या नक्की प्रयत्न करा. ची मांडणी झाल्याच्या नंतर देखील तुम्ही सेवा करू शकता किंवा मांडणी केल्याच्या नंतर देखील तुम्ही कृष्ण जन्मोत्सव झाल्याच्या नंतर देखील सेवा करू शकता. तुम्ही एकशे आठ वेळेस क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा क्लीम राधा या मंत्राचा देखील जप करू शकता. भगवान श्रीकृष्ण यांना राधा हे नाव अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे क्लीम राधा किंवा क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा दोन्हीपैकी एक तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही गुरुमंत्र जर का घेतला असेल त्या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. सोबतच गीतेतला तुम्ही पंधरावा अध्याय वाचण्याचा उद्या आवर्जून प्रयत्न करा. गीतेतला तुम्ही पंधरावा अध्याय देखील वाचू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. भलेही तुम्ही सजावट थोडीशी कमी करा, परंतु सेवा जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण की उद्या जन्माष्टमी आहे आणि सिद्धरात्री आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की वर्षामध्ये चार सिद्धरात्री येतात, महारात्री येतात. त्यापैकी जन्माष्टमी एक आहे, महाशिवरात्री, होळीची रात्र आणि दिवाळीची रात्र. त्यामुळे या ज्या सिद्धरात्री आहेत, महारात्री आहेत, यामध्ये आपण केलेल्या सेवा ह्या सिद्धीच जातात. मग तुमची कुठलीही इच्छा प्राप्ती असो, म्हणजे संतान प्राप्ती असो किंवा तुमच्या मनातले ज्या काही इच्छा असो किंवा तुमचे काही अडकलेले कामं असो, ते नक्कीच पूर्ण व्हायला मदत होतात. त्यामुळे या सिद्धरात्रीमध्ये, महारात्रीमध्ये आपण जेवढं शक्य होईल तेवढं नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. गीतेचा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. गीतेचे नावं देखील तुम्ही घेऊ शकता. मुलांना देखील तुम्ही आवर्जून भगवान श्रीकृष्णाची पूजा करायची सांगा. मुलांना थोडंसं जागरण करायला लावा, म्हणजे मुलांना देखील ह्या सगळ्या गोष्टी माहीत पडतात आणि जन्माष्टमी कशी साजरी केली जाते, का साजरी केली जाते याची कथा देखील तुम्ही मुलांपर्यंत नक्की सांगा, जेणेकरून आपला हा जो सणा समारंभाचा जो वारसा आहे ही पुढची पिढी देखील जपेल. आणि ज्यांना समजा आता संतान नाही, आवर्जून उद्या भगवान श्रीकृष्ण यांची सेवा करावी. संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची सेवा करावी. तुम्ही जर का बाळ जन्माष्टमी साजरी केली, बाळकृष्णाची सेवा केली तर तुमच्या तुम्ही जर का पाळणे म्हटले बाळकृष्णाच्यासाठी तर तुमच्या घरामध्ये देखील पाळणा हलायला नक्कीच मदत होईल. त्यामुळे उद्या कृष्ण जन्माष्टमी साजरी करावी ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी. आणि जे आपण अभिषेक करतो, बाळकृष्णाला जो अभिषेक करतो ते जे तीर्थ आहे ते दोघांनी घ्यायचं आहे, म्हणजे दोघा नवरा बायकोने देखील ते तीर्थ म्हणून प्यायचं आहे. सगळ्या गोष्टी अत्यंत श्रद्धेने भक्तीने जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये संतान प्राप्ती ज्यांना नाही त्यांना संतान प्राप्ती होण्यासाठी मदत होते. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करावा, त्यासोबतच कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव देखील साजरा करावा, जेणेकरून आपल्या घरामध्ये देखील बाळकृष्ण यायला मदत होते. आणि जसं मी सांगितलं की प्रसाद ग्रहण करूनच अनेक जण उपवास सोडतात किंवा अनेक जण सूर्योदय झाल्याच्या नंतर देखील उपवास सोडतात. तर खरं जर पाहिलं तर उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडावा, म्हणजे सूर्योदय झाल्याच्या नंतरच उपवास हा सोडावा, जेणेकरून आपण जी काही पूजा करतो, आपण जे काही उपवास करतो त्याची आपल्याला अत्याधिक फलप्राप्ती मिळण्यास मदत होते. जसं आपण एकादशीचा उपवास करतो तसंच आपण जन्माष्टमीचा देखील उपवास करावा. म्हणजे जन्माष्टमीचा उपवास केल्यामुळे आपल्याला संपूर्ण जे एकादशीचा उपवास करत नाही त्यांनी आवर्जून जन्माष्टमीचा उपवास करावा. जन्माष्टमीचा उपवास केल्यामुळे एकादशी केल्याचं फळ मिळते. त्यामुळे तुम्ही जर का एकादशी पकडत नसाल तर तुम्ही जन्माष्टमी करा, किंवा अनेक जण एकादशी देखील करतात, जन्माष्टमी देखील करतात. जसं की मी एकादशीचाही उपवास करते आणि जन्माष्टमीचा देखील उपवास करते. भलेही तुम्ही सजावटीमध्ये थोडीफार कमतरता करा, परंतु आवर्जून तुम्ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. म्हणजे भगवंताला काय हवं आहे? आपल्या सजावटीपेक्षाही आपला भाव जास्त महत्त्वाचा आहे आणि खूप सुंदर पद्धतीने जन्माष्टमी साजरी करा. तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवान श्रीकृष्ण तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन. धन्यवाद.